नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, कर्मचाऱ्यांच्या नवीन आठव्या वेतन आयोगासंदर्भात आत्ताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट येत आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. एकमेकांना नक्की शेअर करा. तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या नवीन वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात आत्ताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. ती म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग 2026पासून लागू करण्याच्या अनुषंगाने केंद्र सरकारकडून तयारी केली जात आहे अशी माहिती समोर येत आहे. लोकसभा व राज्यसभेमध्ये वारंवार विरोधकांकडून सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात प्रश्न उपस्थित केले जात आहेत. यामुळे नवीन वेतन आयोग लागू करण्याच्या अनुषंगाने सरकार देखील कामाला लागले आहे. केंद्र सरकारच्या वित्त विभागाकडून या संदर्भात माहिती गोळा करण्याचे कामकाज केले जात आहे. दिनांक 1 जानेवारी 2026पासून नवीन वेतन आयोग म्हणजेच 8वा वेतन आयोग लागू होणे नियोजित आहे. त्या अनुषंगाने निदान 2025मध्ये वेतन आयोग समिती गठीत होणे आवश्यक आहे. याकरिता केंद्रीय कामगार संघटनाकडून वेळोवेळी सरकारला निवेदनं दिले जात आहेत. येत्या अर्थसंकल्पामध्ये नवीन वेतन आयोगाची तरतूद प्राप्त माहितीनुसार येत्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात समितीचे गठन केले जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. 8व्या वेतन आयोगाची केंद्रीय कर्मचाऱ्यांना 3.68 पट फिटनेस फॅक्टरप्रमाणे वेतनात वाढ मिळणार आहे, ज्यामुळे किमान मूळ वेतनातील वाढ ही 18,000 रुपयेवरून 26,000 रुपये इतकी होणार आहे, ज्यामुळे एकूण पगारात मोठी वाढ दिसून येणार आहे. तर 8व्या वेतन आयोगासंबंधाने आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला चॅनल प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका आणि 8व्या वेतन आयोगाबाबत आपले काय मनोगत आहे ते कमेंट्स करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.